Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दिनांक 29/3/2022 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास विडी घरकुल कुंभारी येथील साई स्वरूप हॉटेलचे मालक गणेश माळी यांनी पोलिसांना त्यांचे हॉटेल शेजारील पाणी नसलेल्या अंदाजे 30 ते 35 फूट खोल असलेल्या कोरड्या विहिरीमध्ये एक मृतदेह पडलेला असल्याची हकीकत कळविल्यावरून सहा पोलीस निरीक्षक Shri Atul Bhosale, police head constable 1368 Dasari, police constable 2249 Rathod, police constable 681 Suryavanshi असे सदर ठिकाणी हजर झाले. सदर कोरड्या खोल विहिरीमध्ये पडलेल्या इसमास पोलीस स्टाफ व जहांगीर रजाक शेख उर्फ लादेन यांचे मदतीने विहिरीचे आतून काढून सदर इसमाची पाहणी केली असता त्याचे डोकीचे उजव्या बाजूस जखमा झालेले दिसत असून त्यातून रक्त येत असून तो बेशुद्धावस्थेत असल्याने त्याचेवर औषधोपचार होण्याकरिता सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे दाखल केल्यावर तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित सिंग राठोड यांनी सदर इसमास मयत घोषित करून सदर मयताची खबर दिल्याने दिनांक 29/3/2022 रोजी पोलीस ठाण्यात अकस्मात मयत नंबर 21/2022 CrPC 174 प्रमाणे मयत दाखल केले होते. त्यानंतर डॉक्टर श्रीमती रेणुका धनेकर यांनी मयताचे कारण डोकीत मार लागल्याने जखम होऊन कवटी फुटून मयत असे कळविल्यावर पोलीस कॉन्स्टेबल 1000 धरेप्पा भनमोरे यांनी दिनांक 30/3/2022 रोजी अज्ञात इसमाविरुद्ध वळसंग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 138/2022 भादवी कलम 302, 201 अन्वये गुन्हा दाखल केला. तसेच सदर बेवारस मृतदेह सापडल्यानंतर त्याची ओळख पटविण्याचे दृष्टीने जवळपास 80 व्हॉट्सअप ग्रुपद्वारे मयताचे फोटो व वर्णन व्हायरल करण्यात आले. त्याचबरोबर ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यात मेसेज व फोटो व्हायरल करण्यात आले. त्याप्रमाणे आजूबाजूच्या परिसरातील CCTV कॅमेरे चेक करून फुटेज चेक करण्यात आले असून प्रेत विहिरीत टाकतानाचे फुटेज प्राप्त झाले आहे. तसेच दिनांक 30/3/2022 रोजी रात्री 9 वाजे सुमारास यातील मयताचे घराशेजारी राहणारे इसमाचे मोबाईलवर मयताचे वडिलांनी फोटो व वर्णनामधील हातावर गोंदलेले आई याबाबत माहिती मिळाल्यावर त्यांनी पोलिसांशी संपर्क केल्यावर मयताचे फोटो व त्यांच्याकडे असणारे फोटोची जुळवाजुळव करून मयताचे वर्णनाची माहिती व कपडे हे ओळखल्याने मयत हे नरेश नागेश चिंता, राहणार क विभाग, विडी घरकुल, कुंभारी याचे असल्याची खात्री पटली. त्यानंतर संशयित ताब्यात घेऊन कौशल्याने सखोल तपास केला असता सदर इसमांनी मयत नामे नरेश नागेश चिंता याचा खून केल्याचे कबूल केले आहे.
समोर कुठं लागलेलं दिसत नाही. समोर कुठं लागलाय? पडलं रे तो.
तरी सदर आरोपितांना खून करण्यामागचा मुख्य उद्देश तसेच सदरचा खून कोठे व कसा केला याबाबत अधिक तपास करण्याकरिता माननीय न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने दिवस पोलीस कोठडी रिमांड दिलेले आहे.
दिसत
वळसंग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 138/2022, भादवी कलम 302, 201 या गुन्ह्यामध्ये मृतदेहाची ओळख पटविणे, त्याचप्रमाणे कौशल्याने तपास करून आरोपितांची अटक केल्याची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट श्री राजेंद्र सिंह गौर, प्रभारी अधिकारी वळसंग पोस्टे सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले, सहाय्यक पोलीस फौजदार श्रीनिवास दासरी, पोलीस नाईक 1824 रामदास मालचे, police constable 340 Vishal More, police constable 1000 Dhareppa Vanmore, police constable 1017 Prasad Mandhare, police constable 681 Vaibhav Suryavanshi, police constable 2249 Sunil Rathod, police constable 578 Satyavan Bankar, police constable Veerbhadrappa Kolati, police Naik Somvanshi, police constable Khandu Mali, cyber post यांनी केलेली आहे.
म्हणजे कुठं दिसलं कुठं लागलं?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.